जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी माननीय श्री ज्योतिराम घोडके वडणगे, करवीर तालुका अध्यक्ष माननीय श्री मच्छिंद्र पाटील, अनिल कुरणे यांचा सरकारकडून गाईच्या दुधाला प्रति लिटर 7 रुपये अनुदान मंजूर करून अनेक दूध उत्पादकांना त्यांच्या हक्काचा प्रति लिटर 7 रुपये अनुदान राज्य सरकारकडून आपल्या जिल्ह्यासाठी 104 कोटी मंजूर करून दूध उत्पादकांच्या खात्यावरती राज्य सरकारला जमा करायला लावल्याबद्दल हा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माझगाव गावचे सुपुत्र आणि कोल्हापूरला दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, सत्यमुख पत्रकार तसेच माझगाव गावचे सुपुत्र अनंत जाधव, बाबासाहेब गोसावी, पांडुरंग मुकदम आणि त्यांचे सहकारी तसेच आपल्या भाषणामध्ये ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी सांगितलं, गाय दूध उत्पादकांना यापुढे पण गाईच्या दुधाला दर घेतल्याशिवाय कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी तसेच आमच्या सहकार्य या माध्यमातून गाईच्या दुधाला हमीभाव आणि अनुदान कायमस्वरूपी चालू राहावं यासाठी आमचा लढा चालू राहणार आहे, असं ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि ज्योतिराम घोडके यांनी सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.